Good morning. आजची गुड मॉर्निंग जरा लेटच झाली, कारण खूप थंडी वाढली आणि थंडीमुळे ना उठवतच नाही. तरी पण लहान मुलं उठली की उठावं तर लागतंच आणि त्यात यांना टिफिन द्यायचा असतो सकाळी, बट आज दिलाच नाही. त्यांना म्हटलं मॅगी करते, मॅगी खा आणि दुपारी या जेवायला, नाही का. तर मग ते गेले मॅगी वगैरे खाऊन. मग त्यानंतर मी भांडे वगैरे घासत होते. तर आमचा आधी मी भांडे धुतलेले भांडे घेऊन परत घाण करायचं काम चाललं होतं. आता त्याची त्याला माहिती काय तो करतोय बघा त्या चमच्याने. पण असं दुपारच्या जेवणात मी राईस आणि बेसन बनवलं होतं. त्यानंतर ते जेवण करून गेले. आज माझ्या चुलत बहिणीची वास्तुशांतीची पूजा होती, तर त्यासाठी ते गेलेत. तर ते गेल्याच्यानंतर मी झाडून वगैरे घेतलं, झाडत होते. पण आता झाडून झाल्याच्यानंतर अजूनही काम तसेच बाकी आहेत, <clears throat> कारण आज कपडे पण धुवायला लेट झाला. लेट उठलं की सगळ्या कामाला लेटच होतं. आणि हे बघा, एवढे कपडे बघून तर मला असं वाटलं माझे दोन्ही मुलं झोपले, त्यांच्यासोबत मीही झोपून घ्यावं. पण मी जर झोपले तर काम कोण करणार, त्यासाठी घेतलं कपडे धुवायला. तर कपडे धुताना मला असं वाटलं की मी दोन तास तर काय उठत नसते, आणि शेवटी तेच झालं. कपडे धुवायला मला कमीत कमी दोन तास तर लागलेच. त्यानंतर तेवढ्यात थोडे कपडे बाकी होते, तेव्हाच माझं लहान बाळ उठलं. ते उठलं, त्याला बाहेर काढलं झोळीतून आणि त्याला फीड वगैरे केलं. तेवढ्यातच आमचे हे मोठं कार्टून उठलं. मोठं कार्टून उठलं की मस्ती चालू, लगेच हसतंय माझ्याकडे बघून हसतंय. आणि त्याला म्हटलं उठ, तर तो बोलतो नाही नाही, मला परत झोपायचं आहे. तर असं त्याला म्हटलं उठ आता, चल आपल्याला कपडे वाळत घालायला टेरेसवर जायचं आहे. तर लगेच शेट उठला आणि गेलो आम्ही टेरेसवरती. टेरेसवर गेल्यानंतर मी कपडे वाळत घालत होते, तर आधी इकडे तिकडे पळत होता आणि मी कपडे वाळत घातलेले काढून इकडे तिकडे फेकत होता. हे आमचं असं रोजचंच आहे. पण असो, आता मी त्याला म्हटलं की दे माझ्याकडे कपडे, म्हणून मध्ये आला थोडंसं आणि मला कपडे वगैरे देत होता. पण त्यानंतर परत त्याला काय झालं काय माहिती, गेला परत कपडे वगैरे काढायला लागला दुसरे, आणि त्याचे त्याचे कपडे बरोबर काढून घेत होता. आणि तेच बोलतो थांब थांब मी घालतो वाळत. वाळत तर काही घातले नाही, तसंच घेऊन फिरत होता. परत मध्ये आला आणि बोलतो थांब मी कपडे देतो. आणि कपडे दिले तर नाही, पण तेच मी वाळत घातलेले काढतोय काढतोय, चिमटे वगैरे काढतोय मध्ये मध्ये. आणि त्यानंतर मी म्हटलं चल आता मी कपडे वाळत घालते आणि मी जाणार आहे, तुला इथेच लॉक करून घेते. तो बोलतो नाही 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 थांब. आणि भीती वाटते टेरेसवरती, काय ना आपण कपडे वाळत घालतोय आणि लक्ष जर दुसरीकडे गेलं तर.
पडायची वगैरे भीती वाटते, त्यामुळं त्याला म्हटलं थांब माझ्यापाशी इथं, पण तो नुसता तिकडे तिकडे पळत होता. असू द्या, तुमच्याकडे पण लहान मुलं असतील, तुम्हाला पण माहिती आहे सिच्युएशन काय असते. तर ठीक आहे. तर आता कपडे वगैरे वाळत घालून झाल्यानंतर अजून लादी वगैरे पुसायची बाकी आहे. आज सगळे कामं लेट झालेत आणि खूप जणं बोलतात की आम्ही चार चार सांभाळलेत, आम्ही पाच पाच सांभाळलेत, तुम्हाला दोन सांभाळत नाहीत, असं तसं. त्याचं त्यांचं थिंकिंग आहे हे. पण आत्ताच्या वुमन वर्किंग असूनसुद्धा सगळं मॅनेज करतात. तुम्ही पण हे ॲग्री करत असाल. आता जाऊ द्या, कोणाबद्दल काय बोलायचं. मी आता इथे लादी वगैरे पुसून घेतली, हॉल वगैरे पुसत होते. तर आमच्या आधीला मध्ये यायचंच होतं. त्याला बोलले मी बेडवरती बस, पडशील वगैरे, ओलं आहे सगळीकडे, पण नाही आला. कॅमेरा चालू दिसला की यायचं असतं त्याला मध्ये मध्ये. आणि इथे बेडरूममध्ये पुसायला आले की परत मागे येणार, कॅमेराच बंद करणार. आणि आता मला बोलते चहाच पाहिजे, मला चहाच पाहिजे. चहा तर देत नाही मी त्याला, चहाच्या नावाखाली त्याला दूध देते. आणि नंतर दूध बिस्किट वगैरे खात होता तो. आणि मला बोलतो तू पण खा, तू पण खा. तर मी पण बिस्किट आणि चहा वगैरे खाल्लं. आणि त्यानंतर देवपूजा, संध्याकाळच्या वेळी देवपूजा करायला बसले. तर आला, मला बोलतो आई काय करते? मग म्हटलं देवपूजा करते, बस तू पण देवपूजा करायला. तर गेला. आणि अचानक मध्ये काय झालं काय माहिती, परत आला घोडा घेऊन त्याचा. आता घोडा घेऊन कुठे देवपूजा व करतात का? पण नाही, तो बोलला मला घोडाचवर बसायचं आहे. पण गेला परत घोडा घेऊन तिकडं. नंतर मी इथं दिवा वगैरे लावली, अगरबत्ती लावली आणि आला परत. बोलतो आई थांब मी बसतो देवपूजा करायला. मग इथे शुभम करोती वगैरे आम्ही बोलत होतो, तो माझ्या मागे बोलत होता. त्याला बोलता नाही येत अजून व्यवस्थित, पण तुटकं मुटकं काहीतरी बोलत होता थोडंसं. त्यानंतर जय बाप्पा जय बाप्पा करत होता आणि माझ्या पाया वगैरे पडून टीका लाव बोलत होता. तर टीका वगैरे लावला आणि त्यानंतर याचा घोडागाडी खेळणं चाललं आहे. तर चला, आजचा असा दिवस होता माझा. तर तुम्हाला जर आवडला असेल माझा व्हिडिओ तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय.